मुंबईमध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis, ज्येष्ठ नेते Sharad Pawar आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar आज एकाच मंचावरती येणार आहेत. सहकार क्षेत्राच्या एका कार्यक्रमामध्ये तिन्ही नेते एकत्र असतील. सत्तेत राहायचं की नाही हा निर्णय सुप्रिया आणि अजित पवारांनी घ्यावा असं विधान शरद पवारांनी केलं होतं. त्यानंतर दोन्ही राष्ट्रवादीत सोबत येण्याच्या चर्चांवरती सकारात्मक प्रतिक्रिया सुद्धा आल्या होत्या. वारंवार काका पुतणे कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमामध्ये एकाच मंचावरती दिसून येत आहेत. यंदा Devendra Fadnavis सुद्धा एकत्र दिसणार आहेत. तसंच या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde सुद्धा उपस्थित राहणार आहेत.
पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष Ajit Pawar आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख Sharad Pawar हे मुंबईतल्या एका सहकाराच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं एकत्रित स्टेजवर पाहायला मिळणार आहेत. मुंबईतल्या YB Chavan centre इथं दख्खनचा उठाव आणि सहकाराची मुहूर्तमेढ अशा पद्धतीचा एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. The Maharashtra state cooperative bank लिमिटेडच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी दिन या बँकेचा आहे आणि त्यानिमित्तानं मुख्यमंत्री Devendra Fadnavis, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख Sharad Pawar आहेत, नितीन गडकरी आहेत, Eknath Shinde आहेत आणि Ajit Pawar आहेत. अशा सर्व मंडळींचे फोटो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि ही सर्व मंडळी आजच्या कार्यक्रमाला येणार आहे. मागच्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष एक होणार का अशा पद्धतीची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झालेली आहे. या संदर्भात स्वतः शरद पवारांच्या वतीनेच सुतोवाच करण्यात आले. त्यांनाच सुप्रिया सुळे आणि Ajit Pawar यांना एकत्रित बसावं आणि निर्णय घ्यावा अशा पद्धतीची एक भूमिका घेतली आहे. त्यामुळे आता आगामी काळात नेमकं काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन लवकरच समोर येतोय. त्यामुळे आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष एक होत आहेत का हे लवकरच समोर येईल. कॅमेरामन अजित कदम सह निलेश बुदावले, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.